हाय, नमस्कार भाऊ बहिणींनो. तर का तुम्हाला सांगतो आता भाऊ बहिणींनो, काय झालंय तर समजा और राऊंडर काम म्हणजे समजा झालं बघा बांधकाम प्लॅस्टर भाऊ भाऊ बहिणींनो, आतनं बाहेरनं समजा समजा झालं बघा बांधकाम. तुम्हाला सांगतो भाऊ बहिणींनो का बघा समजा खोल आहे का ना आतनं समजा बाहेरनं प्लॅस्टर हाणलं या. आधी आतलं घेतलं भाऊ बहिणींनो, परत त्याला ते गेलतं ना पाऊस त्यावेळेस भाऊ बहिणींनो इथलं घेतलं बाहेरचं आणलं तरी बी बघा हे बिताड हाणलं, तिकडलं बिताड हाणलं नका ते इकडलं राहिलं थोडं भाऊ बहिणींनो, इथलं राहिलं या खाल्लं हे थोडं राहिलं बघा भाऊ बहिणींनो, इतकं नाही राहिलं, राहिलं थोडं फार आपलं. आता झाले बघा सुट्टी, चाललोय घरी भाऊ बहिणींनो. का झालंय त्यात आला बघा पाऊस भाऊ बहिणींनो. पाऊस आलाय म्हणलं आता थांबलं थोडं, तर मी काय ते पण आणले आपली गाड्याच, गाडी पण आणली भाऊ बहिणींनो. इकडे असते गाडी माझी लावलेली, गाडी पण आणली मी आज. तुम्हाला सांगतो आता भाऊ बहिणींनो, ते सकाळी मला मिस्तर काय म्हणलं, थोडं आहे म्हणलं बांधकाम चल कामाला. गेलो बरं का मी कामाला गेलो भाऊ बहिणींनो. आणि त्याच्यामध्ये म्हणजे काय बांधकाम आहे म्हणलं भाऊ बहिणींनो. तुम्हाला सांगतो तिथं कामाला गेल्यावर तिथं काम बघितलं तर काय आहे तसलं भीम हा आहे का नाही भीम भीम तर तसलं ते लोखंडाचं ते तसलं जाळे आहेत म्हणजे आपलं तसलं कुठे नाही होय, कॉलम कॉलम असते तर ते तिकडं त्यांना तिकडं बघा ते नेलं तर भरायला उरकुटं मला उरकुटं बुजुर्गला तिकडे गेलतो बघा सकाळी भाऊ बहिणींनो. आव कुठं आहे? एखाद येतो येत नाही, येतो खाली ना इथं वाटलं या. चला भाऊ बहिणींनो काय झालं, गेलो कामाला, हाताने ठेवलं ते तिकडं गेलो काय झालं, गेलो कामाला आणि आलो. तिकडे हो काय तर भाऊ बहीण पाऊस चालू आहे पाऊस. तिकडे वर कुठं बाजाराला गेलतो कामाला, ते कोंड आलो भाऊ बहिणींनो.
आज मोबाईलचा हप्ता भावा बहिणींनो, आता हप्ता भरावा लागेल. काल गेलतो भरायला, पण काय झालं भावा बहिणींनो, ते काय काल का नाही सर्व डाऊन होता, तर ज्याच्यामुळं काय काल का नाही मी ते केलंच नाही, काय ना केलं नव्हतो गेलो, म्हणजे गेलतो काल, पण ते कसं झालंच नाही पुढली प्रोसेस, त्याच्यामुळे भाऊ बहिणीनं आलो माघारी. आता ते मालक मानला बरं का, ते मानलाय मालक मानला म्हणजे आज आज या बघू आता बाबा भाऊ बहिणींनो जायचं आज. त्या सकाळी मालक म्हणला बांधकामावर जायचं, बांधकामावर गेलो तर ते म्हणलं इथं डुपू टाक, खडी वाळू सिमेंट टाक म्हणला. अरे म्हणलं इतकं बी लाका, इतकं बी लाका म्हणलं लाका माणसानं नसवला खोटं बोलावं एवढं बी भाऊ बहीण आहे का नाही. त्यांच्या म्हणे मी तिकडं कामाला यायचंच नाही की, म्हणून तिथे मला खोटं बोललं काल, म्हणजे सकाळी म्हणलं बांधकाम आहे तिकडं जायचं आहे बांधकामाला, कुठं आले काय माहिती ते, कुठं गाड्या आली म्हणतंय पुढं. तो कोणत्या बंगला त्यांचा, तो कोणत्या त्यांचा बंगला आहे त्या मालकाचा, कुठे गेले काय माहिती, कधी येतं या.